महाराज गणपती, गज अश्वपती, भूपती प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती.
अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित,
न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत. महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की. गडकिल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला भगवा, तीन शेकडा वर्षानंतर गुरगुरला छावा.
गडकिल्ल्यांच्या बुरुजावरती फडफडला भगवा, तीन शेकडा वर्षांनंतर गुरगुरला छावा. म्यान फाडूनी सळसळल्या तेव्हा समशेरी, जेव्हा सह्यगिरीचे कडे फोडूनी रसरसला लावा.
मंदिरी भग्न भगवंत, अबला करती आकांत, अनधर्म रक्षणा वणवण फिरती.
जिजाऊंच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पोटी आम्ही गुरु आहोत निदान. हरिश्चंद्र कोर वनगटात हाय जोर, हरिश्चंद्र कोर वनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातीच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाघिणी आम्ही शिवकन्या, मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. शत्रू समोर कधी झुकणार नाही, कष्टाला माग हटणार नाही. दैवत एक राज शिवराय, बघतोय काय चाल काढीन पाय, अरे काढीन पाय, काढीन पाय.
छत्रपती शिवाजी.
पंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत. महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.